सांगोला येथे रास्ता रोको केल्याप्रकरणी एकशे पाच आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाज बांधवांनी सांगोला पंढरपूर रोडवरील पंचायत समितीसमोर, सांगोला मिरज हायवेवर अनकढाळ टोल नाक्यावर तसेच घेरडी अहिल्या चौक तसेच घेरडी मंगळवेढा जाणाऱ्या रस्त्यावरील वाहनांना रोखून तीन ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केल्याप्रकरणी पोलिसांनी सुमारे एकशे पाच आंदोलकांवर गुन्हे दाखल केलेत. याबाबत पोलीस नाईक नागनाथ वाकिटोळ, पोलीस नाईक अंकुश नलवडे, पोलीस कॉन्स्टेबल धुळदेव चोरमले यांनी फिर्याद दाखल केली असून डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, दिलीप जानकर, नवनाथ शिंगाडे, बिरुदेव शिंगाडे, शंकर मेटकरी सर्वजण राहणार सांगोला, विष्णू देशमुख राहणार अजनाळे, बालाजी येडगे राहणार महूद, परमेश्वर जानकर राहणार महिम तालुका सांगोला व इतर वीस ते पंचवीस लोक श्रीनिवास करे, रामचंद्र घुटुकडे, रघु घुटुकडे, बिरा निमगेर, दादासो करे, बा बयाजी लवटे, दिलीप मोटे आणि मोटे, हरिभाऊ पुकळे, यशवंत पुकळे, गोविंद कोळेकर, रामचंद्र घुटुकडे, सुरेश देवकाते, राजाराम घुटुकडे सर्वजण राहणार घेरडी तालुका सांगोला यांच्यासह वीस ते पंचवीस लोक तर उल्हास धायगुडे राहणार बलवडी, आनंदकुमार मेटकरी राहणार सांगोला, तुकाराम माने राहणार सावे, राजू लवटे राहणार लोटेवाडी, उमाजी खरात व समाधान बंडगर राहणार कमलापूर, नितीन रणदिवे राहणार नाजरे तालुका सांगोला व इतर वीस ते पंचवीस लोकांविरुद्ध बेकायदा जमाव जमवून जमावबंदीचा आदेश तसेच धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यास निर्बंध असताना जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आदेशाचा भंग केला म्हणून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे सव्वीस दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, दोनशे तेवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.